रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि 19 डिसेंबरला हा मार्गशीर्ष महिना संपणार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिन्याला अतिशय पवित्र आणि शुभ मानलं जातं, तितकंच महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा दिलं जातं. हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये स्त्रिया आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरात सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे महालक्ष्मीचे व्रत करत असतात. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत इतके प्रभावी मानले जाते की स्त्री भक्तिभावाने आणि श्रद्धाने हे व्रत करत असते. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या या दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. मराठी महिन्यामध्ये असलेला नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना हा भगवद्गीतेमध्ये सांगितल्यासारखा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो, कारण की भगवान श्रीकृष्णांना प्रिय असणारा महिना आहे, कारण तो गीतेच्या शिकवणीचा काळ मानला जातो. परंपरेनुसार भगवान श्रीकृष्णाने या महिन्यात भगवद्गीतेचे अर्जुनाला धर्म, कर्तव्य आणि सत्याचे दिव्य ज्ञान दिले होते. म्हणून मार्गशीर्ष महिन्याला ज्ञानाचा आत्मसाक्षात्कार आणि धर्मकर्तेचा प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. मार्गशीर्ष हा जो महिना आहे तर हा शांत आणि सात्विक असतो. या महिन्यामध्ये वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून या महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो, व्रत करतो, त्याचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकदा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने घरातील गरिबी नावालाही उरणार नाही. मुलांच्या सर्व अडचणी संपून फक्त 24 तासात घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर तुम्हाला हा उपाय कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ह्या एका झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते.
आणि विशेष स्थितीवरती विशेष महिन्यात त्या झाडांची पूजा केल्याने आपल्याला ती दैवी शक्ती जी आहे तर ती प्राप्त होत असते. आणि त्या झाडाची पूजा केल्याने, त्या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा आपल्याला करायचा आहे. गुरुवारी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण की गुरुवार जो दिवस आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या महिन्यामध्ये आपण गुरुवारचं व्रत करत असतो, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी कितीही मेहनत केली किंवा कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह हे कुमकुमत असतात तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला, प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. परंतु जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच हा उपाय केल्याने घरात धन, संपत्ती, पैसा हा कायम टिकून राहील. प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील. तसेच घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतील. तसेच हे झाड इतके प्रभावी मानले जाते की या झाडाची मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्री, गरिबी ही सुद्धा दूर होते. तसेच हा उपाय केल्याने सर्व दोषापासून मुक्ती मिळते आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या देखील दूर होतात. यामध्ये पहिलं झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. ज्योतिषशास्त्रानुसार शमीचं झाड हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. यश आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी या झाडाला स्पर्श करणे अतिशय शुभ मानलं जातं. शमी वृक्ष हा नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मदत करतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून आपल्याला गुरुवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी या झाडाला एक तांब्या भरून पाणी, त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकून हे जल अर्पण करायचे. त्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील मनोकामना, इच्छा जी आहे तर ती देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे. यापुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. शास्त्रानुसार पिंपळाचे झाड हे देखील खूप शुभ मानलं गेलं आहे, कारण की पिंपळाचं झाड जे आहे तर ते 24 तास ऑक्सिजन देत असतं आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टीने हे झाड खूप महत्त्वाचं आहे. तेवढंच आध्यात्मिक महत्त्वसुद्धा तितकंच आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू भगवान श्रीहरी विष्णू या झाडाच्या खोडात तर ह्या झाडाच्या पानामध्ये साक्षात धनाची देवी माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने, या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आपण जी प्रार्थना करतो तर ती थेट देवतांपर्यंत पोहोचत असते. आणि म्हणून आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायच्या, हे जेल जे आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जल अर्पण करून झाल्यानंतर या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपला उजवा हात या झाडाच्या खोडाला लावायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. प्रत्येकाच्या घरामध्येच तुळस असते. तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं आणि लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळस आहे. जर आपण नित्यनियमाने तुळशीची पूजा केली तर आपल्या घरावरती कोणतंही संकट, विघ्न हे येत नाही आणि घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुळशीला एक कपभर तुम्हाला दूध देखील अर्पण करायचं आहे. त्या दुधामध्ये थोडीशी हळद देखील तुम्हाला टाकायची आहे आणि हे दूध जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. यासोबतच तुळशीपाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा देखील आपल्याला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली मनोमन इच्छा व्यक्त करावी. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये श्रीमंती येते, तसेच देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जितकं महत्त्व गुरुवारच्या व्रताला आहे तितकंच महत्त्व तुळशी पूजेला देखील आहे. त्यामुळे तुम्ही गुरुवारचं व्रत करा नाहीतर करू नका, परंतु आपल्याला गुरुवारी नित्यनियमाने तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्यामुळे आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढत असतो. घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या देखील दूर होत असतात. त्यासाठी तुळशीची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे.
यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा नवरात्र साजरी केली जाते, चंपाषष्ठीसुद्धा साजरी केली जाते आणि चंपाषष्ठी खंडोबा नवरात्र हे भगवान खंडोबास म्हणजेच भगवान शिवांना समर्पित असणारा दिवस आहे. भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा करायला सुद्धा खूप जास्त महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, एक दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायचं आहे. वृक्षाला तुम्हाला 8 प्रदक्षिणा किंवा 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे. मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. बेलाच्या झाडाजवळ आपण ही इच्छा व्यक्त केल्याने ती इच्छा साक्षात शिवशंकरापर्यंत पोहोचते, कारण की बेलाच्या झाडामध्ये साक्षात शिवांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्या भोवती एक संरक्षण कवच तयार होते, तर हे सुद्धा निर्माण होते. त्यानंतरचे पाचवे झाड आहे तर ते म्हणजे औदुंबराचे झाड, म्हणजेच ज्याला आपण उंबराचे झाड असं देखील म्हणतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते आणि औदुंबर वृक्षामध्ये सुद्धा साक्षात भगवान दत्तगुरू असतात, दत्तगुरूंचा वास असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, कारण की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती असते, ती साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर कधीही उंबराच्या झाडाला स्पर्श करून हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याभरून पाणी घ्यायचं, त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणीच आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, त्यासोबतच एक चमचाभर कच्चं दूध देखील टाकायचं आहे. त्यानंतर हे शुद्ध पाणी घेऊन आपल्याला त्यासोबत एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि तो घेऊन जायचा आहे. सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबरच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला हा दिवा सर्वात अगोदर झाडाजवळ प्रज्वलित करायचा, त्यानंतर झाडाला हे जल अर्पण करायचं, झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श झाडाला करून आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची, दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या दत्तगुरूंच्या आशीर्वादाने कृपेने पूर्ण होतात. दत्तगुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो.
हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या 5 झाडांची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडांची मनोभावे श्रद्धेने जर पूजा केली तर हा उपाय केला तर 100% आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. तसेच हा उपाय केल्याने घरामध्ये असलेली गरिबी, दरिद्रता ही मुळासकट नष्ट होते. तर प्रत्येकाने मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर हा उपाय आवर्जून करावा. तुम्ही देखील आवर्जून करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. shreeswamisamarth.